karjat तालुक्यातील वारे ग्रामपंचायतीच्या हद्दीतील कुरकुलवाडी वस्तीमध्ये शेजार धर्माला काळीमा फासणारी आणि हृदय पिळवटून टाकणारी एक घटना उघडकीस आली आहे. शेजाऱ्यांमधील किरकोळ वादातून 2.5 वर्षांच्या निरागस चिमुकल्याचा गळा आवळून खून करण्यात आल्यानं संपूर्ण परिसरात हळहळ व्यक्त होतीये. गणेश वाघ आणि पत्नी पुष्पा हे दोघं मजुरीसाठी बाहेर गेले असताना त्यांची मुलं घराबाहेर खेळत होती. याच दरम्यान शेजारी राहणाऱ्या आरोपी जयवंता मुकणे हिनं रागाच्या भरात छोट्या जयदीपला उचलून घराच्या पाठीमागील पायवाटेजवळ नेलं आणि गळा आवळून त्याचा खून केला. त्यानंतर मुलगा बेशुद्ध पडल्याचं नाटक करत हा नैसर्गिक मृत्यू असल्याचा आभास निर्माण करण्याचा प्रयत्न केला. मुलगा मृत आढळताच आईनं त्याला तातडीनं कळंब रुग्णालयात नेलं, मात्र डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलं. परंपरेनुसार कुटुंबियांनी त्यांचे अंत्यसंस्कारही केले. या प्रकरणात एका जागरूक नागरिकानं पोलिसांना गुप्त माहिती दिल्यानंतर तपासाची दिशा बदलली. माहिती मिळताच नेरळ पोलीस ठाण्याचे अधिकारी शिवाजी ढवळे आणि त्यांच्या पथकानं घटनास्थळी धाव घेतली. मुलाच्या मृत्यूबाबत सुरुवातीपासून असलेला संशय लक्षात घेऊन ढवळे यांनी वरिष्ठांच्या मार्गदर्शनाखाली महत्वाची पावलं उचलली. उपविभागीय पोलीस अधिकारी राहुल गायकवाड, raigad पोलीस अधीक्षक आचल दलाल यांच्या मार्गदर्शनानुसार आणि तहसीलदार धनंजय जाधव यांच्या परवानगीनं मृतदेह कबरीतून बाहेर काढून जे जे रुग्णालयात शवविच्छेदनासाठी पाठवण्यात आला. शवविच्छेदन अहवालात मुलाचा गळा आवळून खून केल्याचं स्पष्ट झालं. तपासात आणखी धक्कादायक माहिती समोर आली. आरोपी महिलेनं या घटनेच्या आदल्या दिवशी मृत मुलाच्या 4 वर्षांच्या मोठ्या बहिणीचाही गळा आवळून ठार मारण्याचा प्रयत्न केला होता, मात्र तो प्रयत्न फसला. दुसऱ्या दिवशी मुलगा एकटाच आढळल्यानं तिनं त्याचा जीव घेतल्याची कबुली तिनं पोलिसांसमोर दिली. आरोपी जयवंता मुकणे हिला 3 मुलं असून 2 जुळी मुलं 1.5 वर्षांची आहेत, तर एक मुलगा दत्तक देण्यात आलाय. शेजारच्याची मुलं माझ्या मुलांना मारतात म्हणून मी त्याला मारलं, अशी धक्कादायक कबुली तिनं दिली आहे. या प्रकरणी आरोपीस ताब्यात घेऊन 17 नोव्हेंबरपर्यंत पोलीस कोठडी देण्यात आली आहे. कर्जतमधील या अमानुष घटनेनं सर्वत्र संतापाची लाट पसरली आहे.
यूट्यूबवर सुद्धा Raigad Times सर्च करा आणि पहा रायगडच्या कानाकोपऱ्यातील प्रत्येक बित्तम बातमी.
आणि हो, लगेचच सबस्क्राईब बटनवर क्लिक करायला विसरू नका.
Raigad Times, आपला आवाज.
आपलं चॅनल.